संभाजीनगर घाटीमध्ये आदरणीय डीन शिवाजी शुक्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अप्रतिम काम चालू आहे. त्यांना सहकार्य करा. माझे डॉक्टर, माझ्या बहिणी नर्स असू द्या, गार्ड असू द्या, अप्रतिम काम संभाजीनगरच्या घाटीमध्ये करीत आहे. त्यांना दादागिरी करू नका, कारण घाटी आपलं कुटुंब आहे. आपण जसं कुटुंबाला जीव लावतो तसं संभाजीनगरच्या घाटीला जीव लावा. ही संभाजीनगरची घाटी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. अडीअडचण पडल्यास आम्हाला कॉल करा, आम्ही मार्गदर्शन करू. शिवसैनिक राजू भैया जयस्वाल, मराठवाडा संपर्क प्रमुख, शिव आरोग्य सेना, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, सर्व तहसीलदार साहेब यांना गोरगरीब जनतेच्या वतीने विनंती करतो, महात्मा फुले जन आरोग्य योजनेला तहसीलचे जे लेटर लागते त्यासाठी आपला प्रतिनिधी संभाजीनगरच्या घाटीमध्ये नियमावा, जेणेकरून गोरगरीब जनतेचे लाखोंनी पैसे वाचतील व तहसीलला चकरा कमी होतील. हे काम आपणाकडून लवकरच होईल याची मी अपेक्षा करतो, कारण गोरगरीब जनतेला दिलासा देणे ही काळाची गरज आहे. आदरणीय डीन शिवाजी सुक्रे साहेबांच्या अप्रतिम काम संभाजीनगरच्या घाटीमध्ये चालू आहे. त्यांना सहकार्य करणे हे आपलं काम आहे आणि संभाजीनगर घाटी आपलं कुटुंब आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये असून दोन तीन एमर्जन्सी होती म्हणून चक्र मारायला आलतो आणि तमाम मायबाप जनतेच्या वतीनं आदरणीय कलेक्टर साहेबांना व सर्व तहसीलदार साहेबांना मी जनतेच्या वतीनं विनंती करतो का बऱ्याचशा शस्त्रक्रिया एक एक दोन दोन तीन तीन दिवस लेट व्हाय लेट होत आहे, तरी तहसीलचं लेटर त्यासाठी लागतं. तर आपला लोकप्रतिनिधी जर आपण संभाजीनगरच्या घाटीमध्ये बसवला तर माझ्या गोरगरिबांचे लाखोनी पैसे वाचतील. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावखेड्यामध्ये सगळ्याला आज घाटी एकदम नंबर एक आहे शिवाजी सुक्रे साहेबांच्या आशीर्वादाने. माझं गार्ड चांगले काम करते, माझे नर्स, माझे डॉक्टर रात्रंदिवस काम करते. म्हणून पुन्हा एकदा मी विनंती करतो का सर्व मायबाप जनतेच्या वतीनं विनंती करतो, आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, सर्व तहसीलदार साहेब यांना एकच विनंती करतो का आपण हा मुद्दा लक्षात घ्यावा आणि आपला एक अधिकारी या घाटीमध्ये जर ठेवला तर सगळे शिक्के सह्या एका जागेवर होतील आणि ज्या तालुका स्तरावरून चकरा मारावं लागत्या त्या कमी होतील आणि जनतेचे सुद्धा पैसे वाचतील. ही पुन्हा एकदा विनंती करतो. अप्रतिम काम शिवाजी स- सुक्रे साहेबांच्या आदेशाने आज घाटीमध्ये चालू आहे. तुम्हाला सांगतो, ज्या शस्त्रक्रियेला तुम्हाला घाटीमध्ये वेळ लागत असेल, जास्तीत जास्त आपण शिवाजी सुक्रे साहेबांना सांगून त्या घाटीमध्ये करू. पण जरी तुम्हाला वेळ लागत असेल इथं तर मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस. मी प्रायव्हेट हॉस्पिटलला सुद्धा तुमचं राशन कार्डवर त्या शस्त्रक्रिया मोफत करून देईन. म्हणून माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि संभाजीनगरला आल्यानंतर फक्त तुम्ही रिपोर्ट टाका हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर. हा शिवसैनिक तुमच्यासाठी काय करतो हे तुम्हाला समजेल. जय महाराष्ट्र.